कथा आषाढ महिन्यातली दीपपूजेची. हिंदू धर्मात आषाढ अमावस्येला दर्श अमावस्या असेही म्हणतात. आषाढ महिन्याचा हा शेवटचा दिवस. या दिवसानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होते. या दिवशी घरातील देवाची पूजा केली जाते. यामुळे आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस म्हणजे दीपपूजा. गरुड पुराणानुसार प्रत्येक अमावस्येचे वेगवेगळे महत्त्व आहे. आषाढ महिन्याच्या अमावस्येला दीपपूजन केले जाते. या दिवशी घरातील समई, दिवे वगैरे साफ केले जातात. दिव्याभोवती रांगोळी काढली जाते आणि त्याची पूजा केली जाते. त्यांना लाह्या व गुळा फुटाण्याचा नैवेद्य दाखवला जाते. देवाची पूजा केल्यामुळे आपल्या घरात धनधान्य तसेच माता लक्ष्मी अखंड वास्तव्य करते आपल्या घरामध्ये. या दिवशी कणकेचे गुळ घातलेले दिवे केले जातात. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्याला एक सून होती. एके दिवशी घरातील एक पदार्थ सुनेने खाल्ला. त्याचा आळ उंदरावर घातला. आपल्यावरचा आळ टाळला. इकडे उंदराने विचार केला, आपल्यावर उगाच तिने आळ घातला आहे. आता आपण तिचा सूड घ्यायचा. त्यांनी विचार केला. रात्री पाहुण्यांची चोळी खाऊन तिच्या अंथरुणात नेऊन टाकली. नंतर दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली. तिचा रोजचा नियम असा होता की रोज दिवे घासावे, तेलवात करावी, दिवे स्वच्छ करावेत, त्यांना खडीसाखरेचा नैवेद्य दाखवावा. दिव्याच्या अवसेच्या दिवशी दिव्यांना चांगल्या प्रकारे घासावे. त्यानंतर घरातून बाहेर निघाल्यावर ते बंद झाले. पुढे या अवसेच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. तेव्हा एका झाडाखाली मुक्कामासाठी उतरला. तिथे त्याच्या दृष्टीस पडले की एक चमत्कार पडला. सर्व गावातील दिवे हे अदृश्य होऊन झाडावर येऊन बसले. एकमेकांशी गोष्टी करत होते. कोणाच्या घरी जेवण्यास काय केलं होतं, त्याची कशी पूजा केली वगैरे असे बोलत होते. सर्व दिव्यांनी आपल्या आपल्या घरी जशी पूजा झाली ते सांगितले. त्याच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला, बाबांनो, मी काही सांगणार नाही. यंदा माझ्यासारखा हतभागी कोणीच नाही. दरवर्षी मी सर्व दिव्यांमध्ये मुख्य असायचा. यंदा अशी विपत्ती दिवस काढावे लागत आहेत. इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दिव्यांनी विचारले, असे होण्याचे कारण काय मग? तो सांगू लागला, बाबांनो, काय सांगू, मी राजाच्या घराचा दिवा आहे. त्याची एक सून होती. तिने एके दिवशी घरातील पदार्थ स्वतः खाल्ला व त्याचा आळ उंदरावर घातला. आपल्यावरचा आळ टाळण्यासाठी तिनं त्यांच्यावर नाव घातले. इकडे उंदरांनी विचार केला की हा आपल्यावर उगाच आळ घातला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यायचा असे सर्वांनी विचार केला. आणि रात्री तिच्या पाहुण्यांची चोळी तिच्या अंथरुणात नेऊन टाकली. तिची फजिती झाली आणि तिची सर्वांनी निंदा केली व तिला घरातून बाहेर काढून टाकले. हा दिवस त्यामुळे मला हा दिवस पाहू लागला नसता. दरवर्षीप्रमाणे मनोभावे माझी पूजा करत असते. जिथे असेल तिथे ती खुशाल असो असे म्हणून तिला आशीर्वाद दिला. हा घडलेला प्रकार राजाने श्रवण केला. आपल्या सुनाची काही चूक नाही, तिने कुठल्याही प्रकारचा अपराध केलेला नाही याची त्याने खात्री करून घेतली. तिला मग बोलवणं धाडलं आणि ते सर्वजण सुखाने घरात नांदू लागले. जसे तिला दीप पावला तसा तुम्हाला आम्हाला पावो. ही साठा उत्तराची कहाणी वाचा. उत्तरी सुपूळ संपूर्ण या कथेचे केवळ श्रवण केल्यामुळे आपल्याला वरची इडापिडा टळते.